संपन्न आहे, यापेक्षा किती गुणसंपन्न आहे, त्याची सांस्कृतिक विरासत ही अतिशय महत्त्वाची त्या राज्याचं किंवा त्या देशाचं मूल्यांकन करण्यासाठी महत्त्वाची ठरते. महाराष्ट्र राज्य हे जसं धनसंपन्न आहे तसंच गुणसंपन्न आहे. एक मोठी सांस्कृतिक विरासत महाराष्ट्र राज्याला आहे आणि आमच्या राज्यातील सांस्कृतिक क्षेत्रातले जे कोहिनूर आहे त्या कोहिनूरांचा सत्कार आमच्या विभागाच्या माध्यमातून होतो आहे. त्या सर्व पुरस्कार प्राप्त या सर्व महाराष्ट्राचा गौरव वाढवणाऱ्यांचं मी मनापासून हृदयापासून कौतुक करतो. भगवान सिद्धिविनायकाच्या चरणी प्रार्थना करतो, उदंड आयुष्य मिळू दे आणि अशीच त्यांची अदाकारी ही लोकांचं मन आणि त्यांच्या हृदयस्थानापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने त्यांना ऊर्जा दे शकते.